नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं फाय Minute English या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की इंग्लिश स्पीकिंगसाठी जास्तीत जास्त प्रॅक्टिस कोणत्या गोष्टीची आपल्याला करायची आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आपल्याला जे शब्द माहिती आहेत त्या शब्दांपासून आपण बोललं पाहिजे आणि आपण जे बोलत असतो ते ट्रान्सलेशन करून बोलत असतो. तर तुम्ही त्याबद्दल प्रॅक्टिस करतच असाल. तर आजच्या भागात आपण बघणार आहोत की जास्तीत जास्त आपण विचार इंग्लिशमधून कसा करायचा आहे. समजा तुम्ही गार्डनमध्ये गेलात. गार्डनमध्ये गेल्यानंतर तुम्ही आजूबाजूला जर पाहिलं तर तुम्हाला मुलं खेळताना दिसतील, कोणीतरी काहीतरी खाताना दिसेल, त्याच्यानंतर कोणीतरी चालत असेल. तर खाणे, चालणे, खेळणे हे जे वर्ड्स आहेत मित्रांनो, हे सगळे क्रियापद आहेत. इंग्लिशमध्ये यांना व्हर्ब्स म्हणतात. These all are verbs. Childrens are playing, someone is eating ice cream, someone is walking, someone is feeding the pigeons. कबुतरांना कोणीतरी काहीतरी खाऊ घालत आहे. तर बघा, वॉकिंग, त्याच्यानंतर प्लेईंग, इटिंग हे वर्ब आहेत. याच्यामध्ये मेन शब्द कोणते आहेत? वॉक, प्ले, ईट, त्याच्यानंतर फीड. फीड म्हणजे खाऊ घालणे. तर हे व्हर्ब आहेत मित्रांनो. तर ह्या व्हर्बचा आपण जेव्हा ऑब्झर्वेशन करतो, समजा गार्डनमध्ये तुम्ही बसलेले आहात, तर हे जे आहे हे वाक्य तुम्ही त्या ठिकाणी विचार करायचा आहे की कोण काय करतंय, कोण काय करत आहे. हे जेव्हा तुम्ही विचार कराल तेव्हाच तुम्ही कोण काय करत आहे हे बोलू शकाल. तर याची जास्तीत जास्त तुम्ही प्रॅक्टिस केली पाहिजे विचार करण्याची. जेव्हा आपण कुठेतरी जात असतो तेव्हा आपण ऑब्झर्वेशन तर नक्कीच करत असतो. मग हे ऑब्झर्वेशन आपल्याला इंग्लिशमधून करायचं आहे. ही जी थिंकिंग आहे ही पहिली स्टेप आहे आपली. जर आपल्याला इंग्लिश बोलताना जर अडथळा येत असेल तर आपल्याला इंग्लिशमधून विचार जर करता आला तर तो अडथळा दूर होईल. म्हणजे उदाहरणार्थ गार्डनमध्ये जेव्हा आपण जातो त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी इंग्लिशमध्ये, समजा मुलं खेळताना दिसत आहेत तर तुम्ही मनातल्या मनात खेळण्यासाठी कोणतं वाक्य बनवू शकाल ते ते मनामध्ये तुम्ही विचार केला पाहिजे. म्हणजे चिल्ड्रन आर प्लेईंग. तर घरी आल्यानंतर तुम्ही तेच वाक्य जर म्हणाल तेव्हा तुमच्यासमोर ते खेळत होते. आता घरी आल्यानंतर तुम्ही कोणाला तरी सांगाल की मुलं गार्डनमध्ये खेळत होते, तेव्हा तुमच्यासमोर खेळत आहेत आणि आता खेळत होते असं म्हणावं लागेल तुम्हाला. म्हणून चिल्ड्रन्स वेअर प्लेईंग. म्हणजे त्या वॉचचा काय झाला, आरचा काय झाला, वेअर. तर हा जो बदल आहे हा काळाचा बदल आहे. तेव्हा तुमच्यासमोर होते म्हणजे तो वर्तमान काळ आहे. आता मुलं तुमच्यासमोर खेळत नाही आहेत म्हणजेच आता तो भूतकाळ आहे आणि ते भूतकाळात गेलेलं वाक्य आहे आता, आणि ते तुम्ही कोणाला तरी सांगणार, मग चिल्ड्रन वेअर प्लेईंग.
त्याच्यानंतर तिकडे जर राम आईस्क्रीम खात होता तर तुम्ही सांगणार Ram was eating ice cream. तुमच्यासमोर खात आहे, Ram is eating ice cream. तुम्हाला बोलता येतंय, पण तुम्ही जितका फास्ट विचार करणार तितका फास्ट तुम्हाला लवकर बोलता येईल. मग हे जे व्हर्ब्स आहेत, ही आपण जास्तीत जास्त बोलताना तर आपण व्हर्बचा वापर करतोच, तर हे व्हर्ब आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. कारण दैनंदिन जीवनामध्ये आपण जेव्हा संभाषण करतो तेव्हा कोणीतरी घरात काही ना काही करत असतं. तुम्ही जर घरात असाल तर तुम्ही भांडे घासत असाल, म्हणजे you may be washing dishes. तर तुम्ही झाडू मारत असाल, पुसत असाल, you may be sweeping. तर आपण टी व्ही बघत असू, you may be watching T V. तर हे जे काही घरामध्ये करणारे ज्या क्रियादर्शक शब्द आहेत, तर वॉचिंग आहे, वॉशिंग आहे, नाही का, डुईंग समथिंग, काहीतरी कोणीतरी करत असतं. मग हे ॲक्शन वर्डसुद्धा आपल्याला आले पाहिजेत. मग आपण घरामध्ये सुद्धा बसल्या बसल्या याबद्दल विचार केला पाहिजे. फादर is watching news, नाही का, वडील बातम्या पाहत आहेत, नाही का. My brother is listening music, तर त्या ठिकाणी तो काहीतरी ऐकत आहे, संगीत ऐकत आहे. तर my sister is writing homework, किंवा ती काहीतरी लिहित आहे. तर बघा, हे जे गोष्टी आहेत आजूबाजूला आपल्या घरामध्ये, परिसरामध्ये जी जी ॲक्शन होत असते, म्हणजे क्रियादर्शक शब्द जे आहेत, जसं की वॉच आहे, राईट आहे, त्याच्यानंतर वॉश आहे, गो आहे, प्ले आहे, ईट आहे, हे जे नेहमी आपण वापरतो रोज, हे वर्ब आपल्याला या वर्बचा आपल्या मनामध्ये सतत विचार आला पाहिजे, नाही का. तर वॉकिंग असेल, मग वॉकिंग असेल तर तो चालत आहे तर he is walking, ती चालत आहे शी is walking. आपल्याला I, we, you, they, he, she, it आणि कोणाचं तरी नाव हे वाक्यामध्ये सुरुवातीला येतात. जसं की मी चालतो I walk, मी खातो I eat. बघा, मला जर दहा वर्ब माहिती असतील तर मी तो विचार माझ्या मनामध्येच करेल. I eat, I play, I walk, I watch, I I see. बघा ह्या पद्धतीने, म्हणजे मी खातो, मी धावतो, I run. तू धावतो तर यू लावायचा आणि व्हर्ब जोडायचा. ठीक आहे. तर हे व्हर्बमध्ये आपण विचार करायला पाहिजे. पहिली स्टेप ही झाली आपली की आपण क्रियापदाचा विचार केला पाहिजे, म्हणजे थिंकिंग इन व्हर्ब, म्हणजे क्रियापदाच्या भोवती आपण सतत विचारात असलं पाहिजे जर आपल्याला हे बोलायचं असेल तर. दुसरा मुद्दा, आपल्याला थिंकिंग इन नाऊन, म्हणजे जी गोष्ट आहे, कुठल्याही वस्तूला ठेवलेलं नाव म्हणजे noun. The name is given to anything, object, pers person, animal, नाही का, तर or any place is known as noun. कुठल्याही वस्तूला ठेवलेलं नाव म्हणजे नाम असतं. मग उदाहरणार्थ मोबाईल, नाही का, मोबाईल असेल किंवा कुठलं पण असेल, टेबल असेल, चेअर असेल, वॉच असेल, शर्ट असेल, नाही का, काऊ असेल, कुठलंही एखादं नाव असेल ते नावसुद्धा आपण इंग्लिशमध्ये थिंकिंग त्याची केली पाहिजे. मग आपल्या आजूबाजूला ज्या वस्तू असतात पडलेल्या त्यासुद्धा आपण इंग्लिशमधून त्याचं थिंकिंग केलं पाहिजे. आणि ज्या ज्या वस्तू आपल्याला इंग्लिशमध्ये माहिती होतील तेव्हा आपण त्या बोलू शकू की कोणत्या वस्तूला इंग्लिशमध्ये काय म्हणतात. जसं की बाटली असेल तर त्याला आपण बॉटल म्हणतो. काही असे वर्ड्स आहेत की जे आपण ऑलरेडी त्यांना मराठीमधून न म्हणता इंग्लिशमधूनच आपण सवय लावून घेतलेली. उदाहरणार्थ टेबल, पेन, मोबाईल, स्टँड ह्या सगळ्या ज्या वस्तू आहेत ह्या सगळ्या वस्तू आपण ऑलरेडी इंग्लिशमधून बोलत असतो. मग आपण जेव्हा थिंकिंग करतो नाही का, एखादा समवन is eating Apple, मग ॲपल हे काय झालं? नाऊन आहे. इटिंग हे वर्ब आहे, पण तो काय खातोय हे आपण त्या वर्बशी जोडू शकतो. तर दुसऱ्या दुसरा मुद्दा आपला काय होता की थिंकिंग इन नाऊन, जे काही नाऊन आहे त्याच्याबद्दल आपण बोलायचं आहे. कारण नाऊन आणि वर्ब यांना जर आपण जोडलं तर हे वाक्य तयार होतं. जसं की काऊ इट्स, गाय खाते. काऊ इट्स, का बघा गाय खाते. राम ड्रिंक्स, राम पितो. Ram drinks water, Ram पाणी पितो. जसं बघा आपण जेव्हा पहिल्यांदा शाळेत गेलो होतो, पहिली दुसरीला होतो, त्यावेळेला बघा समीर गवत आण असे वाक्य आपल्याला का द्यायचे, ते असे वाक्य आपल्याला का शिकवायचे? कारण तेव्हा आपण लँग्वेज पहिल्यांदा शिकत असायचो आणि मग तिथं गवताचं चित्र असायचं, समीर नाही का, बबन पाटावर बस असं असं वाक्य असायचं. तो बबन नावाचा छोटासा मुलगा असायचा, तो जेवणात जेवत असताना दिसायचा आपल्याला. तर ही इमॅजिनरी जी सिच्युएशन आहे, जी कल्पना आहे, ती आपण आधी तशी करायला पाहिजे. तर इंग्लिश शिकण्याचं पण तसंच आहे मित्रांनो, नाही का. मग आता समीर नाही का, समीर पाटावर बस, म्हणजे बघा ते आपण सिच्युएशन आपण तसा त्या सिच्युएशनमध्ये आपण विचार करतो. मग सेम जसं मराठीचं होतं सेम तसं इंग्लिश इंग्लिशचं सुद्धा आहे नाही का. तर अशा पद्धतीने आता रमेश बाजारात जातो, रमेश गोज टू मार्केट. मग नुसतं हे वाक्य म्हणून फायदा नाही, तर ती सिच्युएशन तुमच्या डोळ्यासमोर ते चित्र आलं पाहिजे की रमेश नावाचा एक मुलगा आहे आणि तो बाजारात जातो. Ramesh is going to market, मग रमेश नावाचा एक मुलगा आहे तो बाजारात जात आहे. Ramesh went to market, मग रमेश नावाचा मुलगा बाजारात गेला आहे. मग ती गेला आहे असं चित्र आपण आपल्या मनामध्ये तयार केलं पाहिजे. बघा ही सगळी थिंकिंग प्रोसेस आहे आणि थिंकिंगच्या सोबत आपल्या मनामध्ये किंवा डोळ्यासमोर तसं चित्र आलं पाहिजे. आणि हे जेव्हा फास्ट होईल तेव्हा तुमचं लर्निंग होईल मित्रांनो. तर हे स आपण तीन गोष्टी बघितल्या. पहिली गोष्ट म्हणजे वर्बच्या बाबत थिंकिंग करायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे नाऊन, कुठल्याही वस्तूला ठेवलेलं नाव असतं ते त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात ते आपण थिंकिंग केलं पाहिजे. त्याच्यानंतर नाऊन आणि वर्ब यांची सांगड घालता आली पाहिजे आपल्याला. जसं की समजा मोबाईल आहे आणि मोबाईल मोबाईलच्या सो मोबाईलच्या संबंधित असलेले वर्ब कोणते कोणते, तर मोबाईल वाजतो तर त्याला आपण म्हणतो मोबाईल रिंग्स, नाही का. मोबाईल पाहतो, we see we watch or we see mobile, नाही का. I see your mobile on the table, मी तुझा मोबाईल टेबलावर पाहिला. पण जर मी मोबाईल पाहतो असं म्हणायचं असेल तर I watch mobile five minutes, मी पाच मिनटं मोबाईल पाहतो. तर बघा मोबाईल आणि वॉच, मोबाईल आणि सी, नाही का, ह्या दोघांचं आपण जर समजा एकत्र केलं तर ते छोटंसं वाक्य तयार होतं आणि तसं आपण त्या ठिकाणी थिंकिंग केलं पाहिजे. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा जो आहे की आपण दररोज एक पंधरा मिनटं वेळ काढून एका ठिकाणी बसून हे जे आपण थिंकिंग करतोय त्याचं वाक्यामध्ये बोलण्यासाठी रूपांतर केलं पाहिजे. एक दहा ते पंधरा मिनटं आपण रोज बसलं पाहिजे एका ठिकाणी आणि या सगळ्या शब्दांचं जे आपण आपण जे बोलतोय थोडं थोडं त्याचा आपण वाक्यामध्ये रूपांतर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे जसं की आता आपण समजा आय हे वाक्य केलं, कारण आपण दिवसभरामध्ये स्वतःबद्दल बऱ्यापैकी जास्त बोलत असतो, नाही का. तर मग आय हे समजा वर्ब आहे, सॉरी प्रोनाऊन आहे आणि सब्जेक्ट आहे वाक्यामधला. तर मग मी काय काय करतो, जे वर्ब आहेत ते आयच्या पुढे जोडायचे आहेत तुम्हाला. मग जसं की I play, मी खेळतो. मग I play, त्याच्यानंतर अजून एक नाऊन घेऊया आपण, चेस. I play chess. बघा तीन शब्द जोडले तुम्ही. आय हे प्रोनाऊन आहे, तो वाक्याचा कर्ता पण आहे. I play, play हे क्रियापद आहे आणि चेस हे नाऊन आहे. मग प्लेच्या संदर्भामध्ये कोणते कोणते नाऊन आहे ते आपल्याला शोधायचे आहेत. पाच पंधरा मिनिटं आपण तेच विचार करणार आहे की I play chess. मला येत नसेल तरी I play football, I play table tennis, नाही का. तुम्हाला जे असेल ते I play PUBG, जे असेल ते, जे तुम्ही प्लेच्या रिलेट करू शकतात ते वर्ड्स इमॅजिनरी बोलायचे आहेत. भले तुम्हाला ते खेळता येत नाही किंवा तुम्हाला येत नाही ते आपल्याला बघायचं नाही, आपल्याला बोलण्याचं बघायचं आहे की आपल्याला बोलता कसं येईल लवकरात लवकर.
<clears throat> मग त्या ठिकाणी I play फक्त. आता मग मी हे गेमच नाही खेळत, तर मी मैदानावर खेळतो. मग मैदानला काय म्हणतात? ग्राउंड म्हणतात. मग I play ground म्हणाल का? नाही. तर ग्राउंडच्या आधी एक मैदानावर, वरसाठी आपण काय वापरतो इंग्लिशमध्ये? तर ऑन. मग I play on ground, मी मैदानावर खेळतो. I play on ground. बघा, मग तुम्ही आय प्लेचे असे दहा पंधरा वाक्य तुम्ही बसल्या बसल्या तसं थिंकिंग करायचं आहे मित्रांनो. आणि मग ज्या ज्या वेळेला तुम्हाला संधी मिळेल तर तुम्ही बोलण्याची प्रॅक्टिस करायची. आपल्या किती स्टेप झाल्या? पहिला म्हणजे आपल्याला व्हर्बची थिंकिंग करायची, दुसरा म्हणजे नाऊनची थिंकिंग करायची, तिसरी स्टेप वर्ब आणि नाऊन यांचं कॉम्बिनेशन बनवून वाक्य बनवायचे. चौथी स्टेप आपल्याला रोज पंधरा मिनटं बसून ह्या पद्धतीचे वाक्य आपल्याला मनामध्ये विचार करायचा आहे. विचार म्हणतोय मी, बोलायचं नाही. आणि पाचवी स्टेप आहे की स्वतःशी आपण हे बोललं पाहिजे, हे स्वतःशी बोललं पाहिजे. बरा बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की इंग्लिश बोलण्याची संधी खूप कमी मिळते किंवा तसं वातावरण नाही आहे घरामध्ये, कोणीच बोलत नाही, मग मी एकटा जर बोललो तर ते वेगळं वाटतं. तर तसं काही वाटू द्यायचं नाही. तुम्ही दरवाजा बंद करून तुम्ही घरामध्ये आरशासमोर उभं राहून एकटं बोललं पाहिजे मित्रांनो. त्याच्यामुळे तुमच्या मनातली भीती ॲटोमॅटिक, तुम्हाला ऐकायला कोणीच राहणार नाही, तर तुम्ही स्वतः ऐकणार आहात. तुमचं बोललेलं हे तुम्हाला स्वतःला पण ऐकता आलं पाहिजे की आपण कसं बोलतो आहे. तुम्ही भले आरशाच्या समोर उभे राहा, म्हणजे तुम्ही बघू पण शकताल की मी बोलताना कसा दिसतो आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत मित्रांनो, या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. या ज्या पाच गोष्टी आहेत या सुरुवातीलाच तुम्हाला करायच्या आहेत. एकदा तुमची याची प्रॅक्टिस झाली, कारण जे रेग्युलर वर्ब्स आहेत असे शंभरच्या आसपास वर्ब आहेत, जसं की ॲक्ट आहे, प्ले आहे, ईट आहे, लिसन आहे, डू आहे, नाही का, ड्रॉ आहे, राईट आहे, रीड आहे. तर हे जे सगळे आहेत, गो आहे, बरेच आहेत असे. हे जे वर्ब्स आहेत, एकदाची तुमची या वर्बची ओळख झाली, एकदा मैत्री झाली, या सगळ्या या ज्या पाच स्टेप आहेत, पहिली स्टेप म्हणजे वर्बमध्ये थिंकिंग करा, दुसरी म्हणजे नाऊनमध्ये थिंकिंग करा, तिसरी म्हणजे वर्ब आणि नाऊन यांची जोडी लावून तुम्ही छोटे छोटे वाक्य दोन दोन शब्दांचे ते तसे बनवायचा प्रयत्न करा. चौथी स्टेप मी तुम्हाला सांगितली की पंधरा मिनटं रोज बसून थिंकिंग करायचं आहे. आणि पाचवी स्टेप स्वतःशी तुम्हाला बोलायचं आहे, तुम्ही स्वतः बोलायचं आहे. भले तुम्ही पाच मिनटं बोला, दहा मिनटं बोला, ह्या सगळ्या स्टेप तुम्हाला रोज फॉलो करायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर मग बघा तुमच्या इंग्लिश स्पीकिंगमध्ये नक्कीच इम्प्रूव्हमेंट होणार आहे. जर आपल्याला इम्प्रूव्हमेंट करायचं असेल तर या पद्धतीने आपल्याला जावं लागेल. आणि मग तुमच्याकडे <clears throat> मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की तुमचे असा ग्रुप असेल, काही मित्र असतील ज्यांना तुमच्यापेक्षा चांगलं थोडंसं कॉन्फिडेंटली बोलता येते, तर त्यांच्याशी रोज फोनवर अशा पद्धतीने तुम्ही पाच ते दहा मिनटं बोलले पाहिजेत.
तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण बघितलं की इंग्लिश स्पीकिंगच्या प्रॅक्टिससाठी आपल्याला कुठल्या पाच स्टेप आपल्याला आवश्यक आहेत. तर पहिली स्टेप पुन्हा एकदा सांगतो, thinking in verb, thinking in noun, thinking in noun plus verb, नंतर sit aside for fifteen minutes and think. पंधरा मिनटं बाजूला आपण रोज बसलं पाहिजे आणि बोललं पाहिजे. आणि पाचवा शेवटचा मुद्दा, तो स्वतःशी आपण रोज पाच ते दहा मिनटं बोललो पाहिजे. तर भेटूया मित्रांनो अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.